Welcome to the channel. Hello family, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहे साबुदाण्याचे कुरड्या. तर हे काय, हे बघा किती छान असे झाडे फुलं लागलेले आहेत मोगऱ्याची, खूप छान असं. ह्याची काय मी टाकते झाडांना जेणेकरून एवढे फुलं लागलेले, ते आपण नंतर एका स्पेशल व्हिडिओमध्ये बघूया. तर आता कुरड्या करून घेऊया. तर मी 2 किलो शाबू घेतलेले आहे. तर हा जो ऑइल पेंटचा डब्बा आहे तो मी एक मोजमाप म्हणून करून ठेवलेला आहे. तर हा 2 किलो मी शाबू त्याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे त्याची चकल्या करणार आहे. I hope याच्या आधी जे पापडाचं मी व्हिडिओ टाकलेला आहे ते तुम्ही बघितला असाल की पळी पापड कसं करायचं आहे. तर बेसिकपासून पूर्ण तळून खाईपर्यंतचा व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे, नाही बघितले तर एकदा नक्की जाऊन बघा. आता हे मी काय करते म्हणजे मला एक मोजमाप कळून जाईल म्हणून मग मी त्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे. म्हणजे एक पातेला 2 किलो शाबू घातलेला आहे, पण तो एक पातेला जर असेल तर एक पातेला मी त्याच्यामध्ये पाणी, 2 पातेला डबल पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे एक पातेल्याला 2 पातेला पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि हे जे पापड कुरड्या मी करणार आहे एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गॅसचं काही घेणं देणं नाही आहे, म्हणजे गॅसवरती आपल्याला शिजवायचं नाही आहे काही, पण ते कुटाणे नको आपल्याला. आता हे रात्रचं व्हिडिओ आहे त्याच्यामुळे थोडंसं ब्लॅक आलेलं आहे व्हिडिओ. तर मी पाणी गरम करायला ठेवलेली आहे, म्हणजे 2 किलो मी शाबू घेतलेला आहे आणि पातेल्याने मोजून मग पाणी घेतलेलं आहे. मग 2 पातेला जर माझं शाबू होतं तर 2 दुनीले 4 म्हणजे दुप्पट 4 पातेला मी पाणी ठेवणार आहे गरम. एक पातेल्याला 2 पातेल्याला आपल्याला पाणी टाकायचं आहे शाबूला भिजवण्यासाठी. तर पाण्याचं खूप महत्त्वाचा ह्याच्यामध्ये रोल आहे, कारण पाणी जर जास्त झालं तर ते शाबू कुरड्या मग तुम्हाला खूप जास्त शिजवत बसावं लागणार आहे, नाहीतर मग ते कुरड्या कसं येणार आहे. आणि एकदम कोरडं झालं तरी पण कुरड्या येणार नाही, म्हणजे शाबू जर व्यवस्थित नाही भिजलं गेलं तर मग ते कुरड्या तुमचे फुलणार नाही. त्याच्यामुळे पाण्याचा खूप महत्त्वाचा ह्याच्यामध्ये रोल आहे, पाणी व्यवस्थित टाकायचं आहे. तर एक पातेल्याला 2 पातेला पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही कितीही पातेला शाबू करा तर त्या हिशोबाने. आणि मी 2 किलो शाबू घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये बटाट्याचा पण व्यवस्थित हे करायचं आहे. तर 2 किलो मी जर शाबू घेतलेला आहे तर 4 किलो बटाटे टाकलेले आहे मी ह्याच्यामध्ये, म्हणजे 1 किलो बटाट्याला 1 किलो शाबूला 2 किलो बटाटे. तर मी ह्याच्यामध्ये 2 किलो शाबू टाकलेला आहे म्हणून मी 4 किलो बटाटे शिजवलेला आहे. तर हे सगळं कार्यक्रम आदल्या दिवशीच केलेला आहे मी, म्हणजे जेणेकरून की सकाळी उठलं की आपल्याला मग बटाटे शिजवावं आणि शिजवल्यावर ते थंड होऊन झाल्यावर मग त्याची साल काढा, मग त्याला खिसून घ्यावं लागतं आपल्याला खिसणीने, कारण मग ते जेव्हा आपण चकल्या काढतो मग त्या ह्याच्यामध्ये जर अडकलं मग ते अवघड होऊन जाईल, मग पडता पडत नाही चकल्या. त्याच्यामुळे खिसून घेतलेलं परवडून जाईल आपल्याला असं वाटतं मला. तर खिसून घेतलेलं आहे. मग ते सकाळी सकाळी शिजवणार कधी, खिसणार कधी, टाकणार कधी, त्याच्यामुळे मी काय करते, रात्री जेव्हा शाबू भिजू घालते ना, रात्री शाबू आपल्याला भिजू घालावं लागतं, तर रात्री जेव्हा शाबू भिजू घालते मी तेव्हाच बटाटे उकडून घेते, साल पण काढून ठेवतो. जर शक्य झालं तर खिसून ठेवू नका शक्यतो, कारण ते गाठ गाठ होऊन जाईल. कारण रात्री तुम्ही बटाटे खिसून ठेवलं तर तो बटाटे जो आहे ना एकदम गाठ गाठ होऊन जाईल असं. आणि परत सकाळी तो ह्याच्यामध्ये खालीवर करताना शाबूमध्ये मिक्स करताना अजून थोडे नको तो ताण नको, शिजून ठेवा तुम्ही फक्त बटाटे, वाटलं तर साल काढून ठेवा आणि मिरचीचा पेस्ट पण काढून ठेवा. नाही झालं तर सकाळी पटकन मिरची फिरवून घ्यायची. मी सकाळीच पटकन फिरवून घेतलेलं आहे, कारण मग ते रात्री केलेल्या मिरची पण थोडंसं ना वेगळंच वास येतो आहे. एका वर्षी झालं होतं माझ्यासोबत तसं, त्याच्यामुळे ह्या वर्षी मला काही रिस्क घ्यायचं नाही त्याच्या. आणि माझे कुरडे जे चकले आहेत ना शाबूचे एकदम भारी असे झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आम्ही उपासाचा मीठ टाकतो. तर 2 किलो शाबूला 4 किलो बटाटे शिजवून साल काढून खिसून घेतलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार, आम्ही उपवासाचं मीठ टाकतो ह्याच्यामध्ये, कारण उपवासाला खाता म्हणून उपवासाचं मीठ टाकलेलं आहे. आणि हिरवी मिरची मी पेस्ट करून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. मला लाल मिरचीचं काही आवडत नाही, तर हिरवी मिरची मी तुम्हाला जेवढं चव लागणार आहे, तिखट पाहिजे तिखट किंवा मीडियम पाहिजे मीडियम, त्या हिशोबाने तुम्ही मिरची ह्याच्यामध्ये टाकू शकता. बस एवढंच टाकलेलं आहे आणि मस्त सगळं मिक्स करायचं आहे. म्हणून तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की मी हाताला एक कॅरी बॅग घालून मिक्स करत होते, कारण हिरवी मिरची आहे, मग हात दिवसभर आपलं जळत राहणार आहे, भगभग भगभग करत राहणार आहे मिरची आहे म्हणून. म्हणून हाताला एखादी कॅरी बॅग काहीतरी अशी गुंडाळून मग तुम्ही मिक्स करा, जेणेकरून तुमचे पण हात हे होणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतो छानपैकी. आणि आता ह्या वर्षी तर आहेत मदत करायला, हे माझे खाली बसलेले आई आहेत, म्हणजे सासू आई आहेत आणि हे माझे जाऊ आहेत आणि मी, तर तिघे बी पटपट पटपट एक जण टाकून देणारे आणि 2 जण टाकणारे असले की मग पटपट होऊन जातो आपलं काम. आणि सकाळचं ऊन पण जास्त लागत नाही, तरी ऊन पडतं 7 7:30 झालं की एकदम भयंकर ऊन पडतंय. त्याच्यामुळे म्हणले की पटपट ह्या वेळेला रेसिपी पटकन करून घेऊया. आणि कुरड्या करा असं एकदम मस्त झालेलं. तुम्हाला जर असं वाटलं ना की नाही मला शाबू शिजवूनच करायचं आहे, तर एक काम करा, सगळं मिक्स करून जसं सांगितलेलं आहे ना सगळं मिक्स करून मग तुम्ही त्याला एक थोडंसं वाफ देऊ शकता, एक 5 मिनिटाचा उगं बारीक करून पातेलं ठेवून थोडंसं वाफ देऊ शकता. एकदम मस्त असे कुरड्या माझे तर खूप छान असे चकल्या कुरड्या काय म्हणतात त्याला, चकल्या झालेल्या आहेत एकदम. आणि जास्त शिजवायची पण गरज नाही आहे तेवढं. आणि आता घरी आल्यावर बघा ना किती कामं होऊन जातात. उन्हाळ्याचं पापडं बिपडं करायला छान वाटतं, पण घरी आल्यावर मग नको नकोसं वाटतं आहे का नाही. एक तर रात्रभर झोप होत नाही की उद्या चकल्या करायचे, चकल्या करायचे, कुरड्या करायचे, कुरड्या करायचे, पापडं करायचे. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी लवकर उठून झोप होत नाही, काय नाही, आणि आळस एक येतो वरून. तरी मुलांना मिसळपाव खायची होती, मग म्हणलं की चला ठीक आहे, मग मिसळ करायचं होतं तेवढंच म्हणलं की चला ठीक आहे.
मिसळ केले छानपैकी आणि एकदम ऊन नको नको वाटते एकदम असं उन्हामध्ये काम करून परत घरी यायला, परत स्वयंपाक, ते स्वयंपाक करून काम केलेलं बरं वाटून जाते, पण उन्हाच्या त्रासामुळे येऊन जातं. मिसळची रेसिपी आहे व्हिडिओवरती टाकलेलं आहे पूर्ण डिटेलमध्ये कसं करायचं आहे काही नाही, तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. आता हे शॉर्टमध्ये आहे मिसळचं, तर मी तसं त्याच्यामध्ये टमाट्याचा पेस्ट करूनच टाकते, एकदम भारी मिसळ असं लागून जातो. आणि हे मिसळ एकदम शिजून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून जास्त हे करायची गरज नाही, एकदम रेस्टॉरंटसारखं मिसळ होतो आपलं, छान होतं असं वाटतं. तर मिसळपाव झालेला आहे आता, तुम्ही पण या खायला, सगळे मिळून खाऊया. आणि आता भांडे कपडे सगळे बाकी आहेत. एक तर उशीर झाला, ऊन किती चमकतं, तर आम्ही तर मिसळपाव खाणार आहे, पण साहेबांना भाकरी लागतो कारण त्यांना पाव वगैरे खायचं नाही आहे. मग आता गरम गरम भाकरी मस्त बनवून ठेवलेलं आहे, जेवायचंच आहे आता पटकन कारण भूक लागलेली आहे. आणि म्हणजे की थोडंसं भांडे घासून घेऊया. हे बघा कुरड्या एकदम, सॉरी चकल्या, चकल्या कुरड्याच येतात तोंडामध्ये, चकल्या एकदम भारी असे झालेले आहेत. तसं दिसायला एकदम असे बारीक दिसतंय, पण एकदा तळलं ना मग मस्त फुगून येत आहे शाबू शाबू असं. आणि तिखट मीठ पण एकदम मस्त भारी झालेलं आहे असं, मला तर खूप आवडलं ह्या वेळेचं. कुरड्या सॉरी चकल्या आणि पापडं वगैरे मस्त झाले. ते बघा किती टम्म म्हणून असं फुलून येत आहे, टेस्ट पण छान झालेली आहे. तुम्ही पण करा असं, जास्त शिजवत वगैरे कुठाने करत बसू नका, उगाच फालतूचं गॅस वेस्ट करत, ऑलरेडी गॅस एवढं महाग झालेलं आहे. होत आहे सोप्या सरळ कामामध्ये, मग त्याला कशाला शिजवत पातेला किंवा गॅस वेस्ट करत बसायचं आहे. वाटलं तर थोडंसं 1-2 मिनटासाठी शेवटी थोडंसं वाफ देऊन द्या, तुम्हाला शिजूनच करायचं असेल तर. पण असं पण एकदम छान शाबू फुलून आले की मस्त होऊन गेलेलं आहे. व्हिडिओ असंच आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thanks for watching.